दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची संलग्न घटक संस्था असलेल्या बालरंगभूमी परिषदेची धुळे शाखा याचा दिनांक 8 जून रोजी पत्रकार भवन येथे उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती शाखा अध्यक्ष नीलम शिर्के सामंत आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत कार्यकारणी जाहीर करण्यात आली. नीलम शिर्के सामंत यांनी सभासदांना तसेच इतर पदाधिकाऱ्यांना परिषदेमार्फत घेण्यात येणाऱ्या उपक्रम राबवण्याबाबतीत तसेच बालरंगभूमीचा बालमनावर व लहान मुलांचे उज्ज्वल भवितव्य घडविण्याकरिता कशा प्रकारे उपयुक्त होईल याचे मार्गदर्शन केले.
त्यामुळे बालरंगभूमी कशी चालवायची, बालरंगभूमीबद्दलच्या आपल्या अपेक्षा, बालरंगभूमीने काय करावं, तुम्ही काय करू इच्छिता, आम्ही मध्यवर्ती म्हणून काय करायचं, हे जेवढे काही प्रश्न असतील तुमचे ते पहिले आम्हाला प्रश्न विचारून घ्या किंवा तुम्हाला काही नवीन सांगायचं असेल की आपण असं करूया का, हे सगळं आपण आधी तुमच्याकडनं घेऊया. मग आम्ही मध्यवर्ती म्हणून तुम्हाला सांगतो की आपण मध्यवर्ती म्हणून काय काम करणार, शाखेने काय काम केलं पाहिजे आणि बालरंगभूमी आपण पुढे कशी वाढवणार आहोत. त्यामुळे आधी तुमच्या मनात जे प्रश्न असतील, जे काही असेल ते तुम्ही आम्हाला विचारलं तर आपलं संभाषण अगदी सोपं होऊन जाईल.
दरम्यान काय आहे कार्यकारणी पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. परिषदेच्या अध्यक्षपदी केदार नाईक तर उपाध्यक्षपदी राजन पवार, कार्याध्यक्षपदी सिद्धांत मंगळे यांची नियुक्ती, तर कार्यवाहपदी सुजय भालेराव आणि सहकार्यवाहपदी शशिकांत नागरे, कोषाध्यक्षपदी राहुल मंगळे तर हर्षल परदेशी, ज्योती चौहान, अजय कासोदे, जगदीश चव्हाण, हर्षदा पाटील हे सदस्य असतील, तर सल्लागारपदी अलका बियानी, सुनील नेरकर, चंद्रशेखर पाटील हे असतील. दरम्यान लहान मुलांवर डिजिटल युगाचा झालेला प्रादुर्भावातून बाहेर काढण्यासाठी रंगभूमी तसेच चित्रकला, नृत्य, गायन यासारख्या इतर कलांना जोपासण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात गाव पातळीवर संघटनात्मक बांधणी करण्यात आली असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे. अभिजित कबाडे, दक्ष न्यूज, धुळे.